श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या श्री स्वामी समर्थ. मनपूर्वक स्वामींना मी अभिवादन करते आणि व्हिडिओ माझा स्टार्ट करते की खूप दिवसानंतर बघा माझी जी इच्छा होती की स्वामींचे जे पादुका आहेत त्या माझ्या घरी यावी म्हणून, आणि माझी पण खूप इच्छा आहे की मी पण अक्कलकोटला जावं, पण माझ्या जाण्याआधीच स्वामी माझ्या घरी आले, म्हणजेच की त्यांच्या ज्या काही पादुका आहेत त्या माझ्या घरी आल्या आहेत. तर खूपच म्हणजे आनंदाची गोष्ट. आणि या माझ्या घरी जेव्हा आल्या, ह्या गुरुवारी आल्या आणि खूप दिवस झाले गुरुवारी आल्या होत्या, म्हणजे मी मग शुक्रवारी मी मग त्यांचं म्हणजे गुरुवारी त्या रात्री आल्या माझ्या घरी आणि शुक्रवारी मी त्यांचं मग फुलं वगैरे वाहून आणि तसंच त्यांना धुवून काढलं, त्यांनी स्नान वगैरे घातलं, त्या पावलांना पूर्ण धुवून आणि पूर्ण साफ केलं आणि हळद कुंकू लावून त्यांचं मी माझ्या घरात स्वागत केलं आणि पाट्यावर त्यांना विराजमान केलं. तर अशी मी केलं आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ टाकलाच नाही, कारण की खूप दिवसापासूनची इच्छा होती की व्हिडिओ टाकावा म्हणून, कारण की स्वामींचं आगमन माझ्या घरात झालेलं आहे आणि यावर मला व्हिडिओ बनवायचाच होता, पण मग मला वेळच नव्हता मिळत आणि कॉलेजचं ॲडमिशनचं काम वगैरे खूपच माझ्या मागं डॉक्युमेंट वगैरे बनवायचं काम चालू होतं, त्यामुळं मी काय व्हिडिओ बनवलाच नाही. पण मग मला आज वेळ मिळाला तर ठीक आहे, 7-8 दिवस झाले पण तरी पण मी व्हिडिओ टाकला आहे, कारण की मला वाटलं की तुम्हा सर्वांना पण याचे दर्शन व्हावं, दुरून का नाही होत पण स्वामी हे सगळ्यांसाठी अवेलेबल असतात आपल्या भक्तांसाठी, ते व्हिडिओ मार्फत का असेना, हो ना. तर मला स्वामींची खूप प्रचिती आलेली आहे, खूप सारे अनुभव आहेत की जे मी स्वामींची शेअर करू शकते, पण मग खरं सांगू का, मी ते अनुभव माझ्या मनातच ठेवते आणि तेच मला जे अनुभव आले मी ते स्वामींना thank you म्हणते. आणि बाकी मग हेच आपलं रोजचं रुटीन, स्वामींचे रोज पूजा वगैरे करणं. आणि हा जो कपडा आहे हा स्वामींसाठी, म्हणजे जर मी स्वामींना स्नान वगैरे घातला तर त्यानंतर मी हा जो कपडा आहे, तर हे दोन कपडे आहेत बघा, तर याच एका कपड्यानं मी स्वामींचे जे मूर्ती ती पूर्ण पुसून काढत असते आणि हे जे पावलं आहेत स्वामींचे पादुका ते आपण पुसून काढत असते दुसऱ्या कपड्याने. तर हे जे आहे हे दोन कपडे आहेत, तर हे मी इथंच ठेवत असते. आणि मग म्हणजे कसं एक कपडा खराब झाला का मग तो धुवून काढायचा चांगल्या नवीन साबणीने आणि मग तो घरातच वाळत टाकत असते. आणि हा जो रेड कपडा आहे, माझ्याकडे एक तर पाट नाही आहे, माझ्याकडे लाकडाचा पाट होता, तर मग मी हा लाकडाचाच पाट आहे, तर मग मी याच्यावरच स्वामींचे जे पावलं आहे, मूर्ती तर मी पहिल्यापासून मला ह्या मूर्तीला घेऊन 1 वर्ष झालं आहे आणि पावलं माझ्या घरी मला म्हणजे खरंच मला खूप आनंद बी होतो आहे की खूप दिवसानंतर स्वामी माझ्या घरात आले आणि जेव्हापासून स्वामींचे आगमन झाले तेव्हापासून माझ्या घरात म्हणजे एकदम वेगळं म्हणतात ना, खूप चांगलं वातावरण निर्माण झालं आणि एकदम छान वाटायला लागले. खुशी तर होतीच आहे की हां स्वामी माझ्या घरात येते. मी रोज सकाळी स्वामींना फूल अर्पण करते, पहिले पण करत होते, पण मग पहिले कसं मग एवढं वेळ नव्हतं मिळत, पण मग मी आता स्वामींचे पादुका जर माझ्या घरात आलं आहे म्हणून मग मी काय करते, रोज रेग्युलर फुलं अर्पण करते. हे जास्वंदाचं फूल हे मला पण आवडतं आणि स्वामींना पण आवडतं, तर मी स्वामींना अर्पण करत असते. बघा तुम्हाला ही मूर्ती, ही जी माझ्या घरातली मूर्ती ना, स्वामींची मूर्ती, तर ही ना मला केव्हा पण हसताना दिसते. बघा तुम्हाला सुद्धा हसताना दिसते का बघू शकता. बघा <laughs> स्वामींची मूर्ती खूप हसताना दिसते आणि खरंच ती मला केव्हा पण, केव्हा पण मी स्वामींकडे बघा, स्वामी मला हसताना दिसता, केव्हा पण हसताना दिसता, कारण खूप छान मूर्ती आहे. कधी कधी मी जर निराश झाले तर मी नक्कीच स्वामींचे दर्शन घेत असते, स्वामींना बघत असते, तेव्हा स्वामी हसताना दिसतात. स्वामींकडे बघितलं का माझं सगळं दुःख पळून जातं. तर माझे अनुभव असे आहेत की मी ते तुम्हाला शेअर करेल, पण मग काय येतं, व्हिडिओ टाकला ना तर कुणी जास्त बघत नाही, त्याला व्ह्यूजच येत नाही. मग मला असं वाटतं काय टाकत बसावं, आहे की नाही, त्यामुळे मी टाकत नाही जास्त व्हिडिओ. पण मग व्हिडिओ टाकण्याचा उद्देश हा होता की स्वामी माझ्या जीवनात आले आणि खरंच एक वर्ष झालं मी स्वामींच्या सेवेत आहे, केंद्रात जात असते, गुरुवारी जात असते, वेळ मिळाला तशी जातच असते मी. मला खूपच स्वामी म्हणजे काय होतं माहिती आहे का, एखाद्या वेळेस जर मला वेळ नाही मिळाला तर मी घरीसुद्धा स्वामींचं आरती वगैरे घेणं आणि तसंच स्वामींचं जप करणं, माळ जप करणं सगळं. आणि तसंच आता तुमच्यापैकी आता जे जण व्हिडिओ बघत आहेत तुमच्यापैकी खूप जण स्वामी भक्त असाल, तर खरंच स्वामींची जेव्हा आपण खरंच जेव्हा स्वामींच्या पादुका जेव्हा आपण बघतो ना, तर खरंच एक नवीनच आशा निर्माण होते आणि खूपच मन समृद्ध होतं. समृद्ध म्हणजे खूपच खरंच म्हणजे लय खुश होतं, बाकी काय नाही. बाकी मग काय, जेव्हा माझ्या सासूने ह्या स्वामींच्या पादुका घरी आणल्या तेव्हाच मी माझी सासू मला म्हणे हे तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे म्हणे. म्हटलं काय आहे, तर मग त्यांच्याकडे पिशवी होती, पिशवीतून त्यांनी काढले, पण ते कॅरीबॅगमध्ये बांधलेल्या होत्या. मग मी म्हटलं काय असेल काय माहीत. मग त्यांनी मला दाखवलं, कारण की ते आमच्याकडे केंद्रामध्ये आलेल्या होत्या सगळीकडे आणि त्यांना त्या ताईने दिल्या होत्या माझ्या सासूला, आणि मग त्या घरी येऊन आल्या. पण मग जेव्हा त्या पादुका मी बघितल्या तेव्हा एवढी खुश झाले, एवढी खुश झाले, कारण की खूपच माझी जी खुशी ती गगनात मावत नव्हती, इतकी खुश झाले. आणि हे सुद्धा स्वामींचं जे आहे फोटो, याच्यामधनं स्वामी चार प्रकारचे दिसता बघा. आपण जर असं त्याला इकडून केलं ना असं, तर इथून पण स्वामींचं हे बघा चित्र दिसतं बघा, तुम्हाला दिसतंय ना, परत इकडून सुद्धा स्वामी दिसता. आणि जर आपण स्वामींचं असं जर बघितलं बघा, इकडून पण स्वामी दिसता बघा, दोन प्रकारचे दिसता स्वामी, म्हणजे असे चार झाले. आणि हे जर इकडून बघितलं तर तेच इकडून जास्त दिसत नाही.
तर बाकी त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला आहे की बघा, स्वामींचे दर्शन आपल्याला घरी असतानाही होऊ शकता. आपण असं नाही की अक्कलकोटला जाण्याची गरज आहे. खूप इच्छा आहे माझी अक्कलकोटला जाण्याची, पण ठीक आहे, स्वामींचं दर्शन मला घरीच झालं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.